सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून बऱ्याच साऱ्या कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे कापूस बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे सावनेर. आवक 1500 क्विंटलची, कमीत कमी दर 6750 रुपये, जास्तीत जास्त दर 6775 रुपये, तर सर्वसाधारण दरसुद्धा 6775 रुपये. पुढची बाजार समिती आहे भद्रावती. आवक 435 क्विंटलची, कमीत कमी दर 6750 रुपये, जास्तीत जास्त दर 7020 रुपये, तर सर्वसाधारण दर 6885 रुपये. पुढची बाजार समिती आहे अकोला. आवक 142 क्विंटलची, कमीत कमी दर 5020 रुपये, जास्तीत जास्त दर 7000 रुपये, तर सर्वसाधारण दर 6010 रुपये. पुढची बाजार समिती आहे मानवत. आवक 2900 क्विंटलची, कमीत कमी दर 7025 रुपये, जास्तीत जास्त दर 7100 रुपये, तर सर्वसाधारण दर 7050 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कापूस बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला आपल्या इतर शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.